हरे कृष्णा. पुन्हा एक नवीन कविता घेऊन मी आपल्यासमोर येत आहे. माझ्या krishnapriya kavya sanghraha या काव्यसंग्रहामधून ही कविता आहे. कवितेचं नाव आहे तुला भेटायचे आहे. एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. ऐकले जसे रूप तुझे तेच पहायचे आहे. ऐकले जसे रूप तुझे तेच पहायचे आहे. खाऊन पोहे सुदामाचे झोपडीचा महाल केला. खाऊन पोहे सुदामाचे झोपडीचा महाल केला. आजही त्रिभुवन सारे आठवते त्या उदारतेला. आजही त्रिभुवन सारे आठवते त्या उदारतेला. मला तीच उदारता अनुभवयाची आहे. मला एकदा श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. पाहून तुझे मुखकमळ होई गोपिका प्रेमविव्हळ. पाहून तुझे मुखकमळ होई गोपिका प्रेमविव्हळ. तुझ्या सौंदर्याची मदनाला नेहमीच पडते भुरळ. मला याच रूपमाधुर्याने मोहून जायचे आहे. एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. <clears throat> ऐकताच तुझी मुरली यमुना तिथेच थिजली. ऐकताच तुझी मुरली यमुना तिथेच थिजली. डोंगरावरून धावत येई सुरभी कामधेनू धवली. मला तुझ्या वेणूच्या प्रेमात पडायचे आहे. एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. ज्ञानी योगी कर्मी धाव धावले व्यर्थ. ज्ञानी योगी कर्मी धाव धावले व्यर्थ. यशोदेची प्रेमभक्ती तुला बांधण्या समर्थ. मला तुझ्या लीला माधुर्यात रमायचे आहे. एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. <clears throat> खेळ कुस्तीचा सवंगड्यांशी सहज बाजी हारतो. खेळ कुस्तीचा सवंगड्यांशी सहज बाजी हारतो. चाणूर मुष्टिक मल्लांना लीलया कसे मारतो. चाणूर मुष्टिक मल्लांना लीलया कसे मारतो. मला तुझ्याशी खेळताना असे हारायचे आहे. एकदा श्रीकृष्णा मला तुला भेटायचे आहे.
शरद पौर्णिमेची रासलीला गोपींच्या संपूर्ण समर्पणाची. शरद पौर्णिमेची रासलीला गोपींच्या संपूर्ण समर्पणाची, सोडून आल्या घरदार आस तुला भेटण्याची. मला आज सारे तुझ्या नावे करायचे आहे, एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. अर्जुनाचा सारथी झाला युद्धाच्या प्रसंगी कुरुक्षेत्रावर. अर्जुनाचा सारथी झाला युद्धाच्या प्रसंगी कुरुक्षेत्रावर. गीतामृत पाजले पार्थाला तो किंकर्तव्य मूढ झाल्यावर. मला तुझ्या भक्त पराधीनतेचा साक्षी बनायचे आहे. मला तुझ्या भक्त पराधीनतेचा साक्षी बनायचे आहे. एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. ऐकले जसे रूप तसे तेच पहायचे आहे. एकदा मला श्रीकृष्णा तुला भेटायचे आहे. धन्यवाद. नक्की आपल्याला ही कविता आवडेल. पुन्हा एक नवीन कविता घेऊन मी नक्कीच तुमच्यासमोर येईल. हरे कृष्णा.